नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाची सुरुवात झाल्या झाल्या आपला मराठी पहिला वहिला सण येतो, तो म्हणजेच मकर संक्रांत. सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्यालाच मकर संक्रांत म्हटले जाते. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत कधी आहे, तिचे वाहन काय आहे, पुण्यकाल व फल, तसेच दान काय द्यावे आणि वर्ज्य कामे कोणती हे आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. यावर्षी मकर संक्रांत दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजेच सोमवारी साजरी होणार आहे. रविवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. म्हणजेच सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांतीचे मकर संक्रमण विशिष्ट किरणांवर होत असल्यामुळे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करताना आहे. ब्राह्मण जातीने असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेत पाहत आहे. संक्रांतीचे फळ म्हणजे ज्या वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या असतात त्या महाग होतील, तसेच ती ज्या दिशेकडून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल असे मानले जाते. संक्रांतीच्या पर्व काळात द्यावयाची दाने आता आपण बघूयात. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये वर्ज्य कामे कोणती तर दात घासू नये, कठोर बोलू नये, वृक्ष तोडणे किंवा गाई म्हशीची धार काढणे इत्यादी कामे वर्ज्य मानली जातात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी संक्रांतीविषयीचे अनेक व्हिडिओज जसे की भोगीविषयी माहिती, संक्रांतीचे उखाणे, वाण लुटण्याच्या वस्तू, बोरन्हाण इत्यादी संदर्भातील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून तुम्ही माझे इतरही व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच नवनवीन विषयांवर आपण अजून व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा GRUHALAXMI. धन्यवाद.